दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमच्याबरोबर आलेले आहेत आज दोन्ही शिवसेना आमच्याबरोबर आलेले आहेत अनेक शेतकरी संघटना माझ्याबरोबर आलेल्या आहेत आणि मी निश्चितपणानं तुम्हाला खात्रीशीर सांगतो की जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये राजन पाटलाचा टांगा पलटी केल्याशिवाय राजू खरेशिवाय वर्षाच्या सत्तेला सुरू लावून तुम्ही नगरपालिकेमध्ये विधानसभेमध्ये परिवर्तन घडवून आणले आता जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणूक आहेत मोहोळमध्ये काय आता परिवर्तन होणार आहे यापुढे देखील नाही बघ मोहोळ विधानसभेची निवडणूक झाली मी एकतीस हजार मताधिकाने निवडून आलो मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आमचे नऊ नगरसेवक सहित नगराध्यक्ष आम्ही आमचा निवडून आणला आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत पाच तारखेला मतदान आहे सात तारखेला निवडणुकीचा सा निकाल लागेल आणि ही निवडणूक ग्रामीण भागाची निवडणूक आहे मिनी मंत्रालय म्हणून ओळखलं जाणारं जिल्हा परिषद कोणत्याही परिस्थितीमध्ये आपले आपले कार्यकर्ते आपल्या विचाराचे कार्यकर्ते निवडून गेले पाहिजेत हे एक आमदार म्हणून माझी भूमिका आहे आणि त्या संदर्भामध्ये आज खासदार धरेशील मोहिती पाटील साहेबांच्या बंगल्यावरती जिल्ह्यातल्या चारही आमदारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही साईडचे प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक होती भाऊ मोहोळ बरोबर उत्तर सोलापूर आणि देखील आपले येतो काय असणार आहे नाही आता कसं आहे की मोहोळ पंढरपूर पंढरपूरचा तर माझा एकच जिल्हा परिषदेचा गट येतो गोपाळपूर गट आणि मोहोळचे सहा आणि उत्तर सोलापूर तालुक्यातले तीन अशी म्हणून माझ्या विधानसभा क्षेत्राखाली दहा जिल्हा परिषदेचे गट आणि वीस पंचायत समितीचे गट येत आहेत तर माझी एक भूमिका आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये माझी लढाई ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढाई आहे आणि मी आंबेडकरी चळवळीतनं आलेला कार्यकर्ता आहे बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे त्याच्यामुळं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमच्याबरोबर आलेले आहेत आज दोन्ही शिवसेना आमच्याबरोबर आलेले आहेत अनेक शेतकरी संघटना माझ्याबरोबर आलेल्या आहेत आणि मी निश्चितपणानं तुम्हाला खात्रीशीर सांगतो की जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये राजन पाटलाचा टांगा पलटी केल्याशिवाय राजू खरे स्वस्त बसणार नाही भाजपच आपला प्रमुख प्रतिस्पर्धी असणार आहे भारतीय जनता पक्षाला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दारुण पराभवाला सामोरे जावं लागलं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तर न भूतो ना भविष्यती अशा पद्धतीची ही निवडणूक होईल आणि भारतीय जनता पक्षाला आणि राजन पाटलाचा टांगा पलटी केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आमच्या जास्तीत जास्त जागा जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या जवळजवळ जास्तीत जा पंचायत समिती जा, तर आमच्याच थाब्यामध्ये आम्ही जशी नगरपालिका जिंकली तशी पंचायत समिती घेऊ पण माझ्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाची ही जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये किती दरी हिनी काही केलं किती जरी लक्ष्मीचं दर्शन घडवलं तरी मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की हा जिल्हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ सहा आमदार हे पुरोगामी विचाराचे निवडून आलेले आहेत या जिल्ह्यामध्ये दोन खासदार पुरोगामी विचाराचे निवडून आलेले आहेत सोलापूर शहराची महापालिकेची निवडणूक वेगळी भारतीय जनता पक्षानं सोलापूर महापालिकेचं श्रेय जरूर घ्यावं किती टीर बळवायची तेवढी त्यांनी टीर बळवावी परंतु जिल्हा परिषदेची निवडणूक ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये जाऊ देणार नाही जिल्हा परिषद ही आमच्या ताब्यात राहील याच्यासाठी आम्ही आता कंबर कसलेली आहे दोन्ही राष्ट्रवादी दोन्ही शिवसेना अनेक शेतकरी संघटना रिपब्लिकन पक्ष हे सर्व पक्ष ह्या निवडणुकीमध्ये आमच्याबरोबर माझी माझ्या मतदारसंघापुरतं माझ्याबरोबर राहतील आणि ते माझ्याबरोबर राहतील याची पूर्ण तयारी मी केलेली आहे परवा हो जानकरांनी असा आरोप केला की पालकमंत्री राष्ट्रवादीच्या आमदारांना आघाडी करण्यासाठी दबाव टाकतात किती करतात ते याच्यामध्ये नाही कसं आहे आता की जानकर साहेब जर बोलले असतील असं तर ते निश्चितपणानं खरं बोललेले असतील की ज्या आमदारांवरती त्यांचा दबाव आहे ते आमदार त्याला बळी पडतील परंतु मी सकाळी यांच्याशी बोलताना सांगितलं की मी आंबेडकरी चळवळीतनं आलेला कार्यकर्ता असल्यामुळं तिथे जरी पालकमंत्र्यांना ते, पालक ते आम्हाला दम द्यायचं आहे तुमची दमाजी भाषा त्यांनी दुसरीकडे करायची पालकमंत्र्यांनी आम्ही कोणाच्या दमा बीमाला घाबरणारा ना माणूस नाही अरे मी छत्तीस वर्ष बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे आणि मोहळमध्ये दादागिरी दडपशाही तानाशाही आणि झुंडशाही गाडून मी एकतीस हजार मतांनी निवडून आलेलो आहे आता त्या अनगरकर पाटलाला घाबरलेलं नाही तर पालकमंत्री गोरेला कसा घाबरेल मी मी एकनाथ शिंदेचा शिवसैनिक आहे त्यामुळे तुम्हाला माहिती आहे शिंदेसाहेब म्हणजे काय आहे चीज आहे ती आजच्या बैठकीनंतर सर्व आमदार आपले शंभर टक्के मी निश्चितपणानं तुम्हाला सांगतो आणि मी जबाबदारीने एक वाक्य इथं बोलतो माझं वाक्य सात तारखेला ज्यावेळी निवडणुकीचा निकाल लागेल त्यावेळी तुम्ही पुन्हा मला विचारायला या की तुम्ही आमदार साहेब बरोबर बोला कोणत्याही परिस्थितीमध्ये किती जरी मनसुबे भाजपनं रचले तरी तरीसुद्धा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा सुतळा साफ केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही